नमस्कार, आपलं किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण पितृपक्षासाठी विशेष अशी तांदळाची खीर बनवायची आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया आणि ही झटपट कुकरमध्ये खीर कशी बनवायची ते पाहूया आता. त्यासाठी इथं मी अर्धी वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ आपल्याला 2-3दा पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. पाणी टाकून तांदूळ धुवून घेऊया आणि हे तांदूळ मी चाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत बघा, जेणेकरून तांदळाचं पाणी खाली वाटीमध्ये पडेल. आता इथं मी काजू, बदाम आणि चारोळी घेतलेली आहे आणि 5-6 काजू आणि 5-6 बदाम पाण्यामध्ये भिजत घातलेले आहेत. आता आपल्याला कुकरमध्ये बनवायची ही झटपट खीर. तर कुकरमध्ये 1 चमचा तूप टाकूया. कुकरमध्ये तूप टाकून त्यावर चारोळी, काजू, बदाम आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता हे परतून झालेलं आहे, काढून घेऊया. आणि त्याच कुकरमध्ये त्याच तुपावर आपल्याला तांदूळ परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवून कमी गॅसवर आपल्याला तांदूळ हलकेसे असे ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे बघा, थोडंसं लालसर असं झालेलं आहे तांदूळ हे. आता आपण हे काढून घेऊया. हे मी काढून घेते आता. आणि त्याच कुकरमध्ये आता आपल्याला दूध टाकायचं आहे. इथं मी 1.25 लिटर दूध घेतलेलं आहे सुरुवातीला, लागल्यास आपण पुन्हा टाकूया. दूध जर तुम्ही एकदाच जास्त टाकलं तर उतू जाण्याची शक्यता आहे, त्यामुळे दूध कमीच टाका. आता या दुधामध्ये आपल्याला केशराच्या काड्या टाकायच्या आहेत. केशर टाकूया आणि दूध उकळा ठेवूया. दूध उकळते तोपर्यंत आपण तांदूळ वाटून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ टाकूया आता. आणि यामध्ये आपल्याला काजू, बदाम टाकायचा आहे. बदामाची मात्र साल काढायची आहे. बदामाची वरची साल काढूया आता. बदाम, काजू आणि तांदूळ हे तिन्ही एकत्र करून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. हे मी वाटून घेते आता. तांदूळ मी वाटून घेतलेले आहेत आणि हे तांदूळ आता आपल्याला दुधामध्ये टाकायचं आहे. दुधाला उकळी आलेली आहे बघा. गॅसची फ्लेम कमी ठेवूया. कमी गॅसवर आपल्याला दूध उकळलं आहे आपलं. आता यामध्ये तांदूळ टाकूया आता. आता हे एकदा मिक्स करून घ्यायचं आहे.
आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण लावून आपल्याला कमी गॅसवर कुकरचं झाकण लावायचं आहे. एक 10 ते 15 मिनिट लागतील आपल्याला. गॅसची फ्लेम कमी ठेवा, उतू जाणार नाही. आता एक 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत बघा, काढून बघूयात एकदा. हे बघा, तांदूळ शिजलेले आहेत आपले. मिक्स करून घेऊया एकदा. हे बघा, टेक्स्चर बघा किती छान आलेलं आहे. यामध्ये मी साखर टाकत आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. इथं मी अर्धी वाटी साखर घेतलेला आहे. यामध्ये आता मी वेलची पावडर टाकणार आहे. वेलची पावडर टाकूया आता. आणि जे आपण काजू, बदाम आणि चारोळी परतून घेतलेले आहे ते सुद्धा टाकायचं आहे यावर. एकदा हे सर्व मिक्स करून घ्यायचं आपल्याला. गॅस आता बंद करून आपल्याला यावर झाकण लावायचं आहे, कुकरचं झाकण लावायचं आहे. कुकरचं झाकण लावूया आणि गॅस बंद करूया. एक 10 ते 15 मिनिट आपल्याला असंच ठेवायचं आहे झाकण लावून. जसजशी ही खीर थंड होईल तसतशी ही दाटपणा येतो खीरेला आणखीन आणि टेक्स्चरही छान येतं. बघूया एकदा. हे बघा, आपली खीर तयार आहे. आता हे आपण काढून घेऊया. खिरीचं टेक्स्चर बघा किती छान आलेलं आहे. तांदळाची खीर आपली तयार आहे. हे काढून घेऊया आता. मस्त अशी ही पितृपक्षासाठी तांदळाची झटपट खीर कुकरमध्ये आपण तयार केलेली आहे. ही जर खीर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपली खीर तयार आहे तांदळाची.